पंतप्रधान नरेंद्र मोदी उमेदवारी अर्ज भरण्याआधी आज वाराणसीमध्ये grand road show करत शक्ती प्रदर्शन करणार आहेत. या रोड शो नंतर दशाश्वमेध घाटावर मोदी गंगा आरती देखील करणार आहेत. त्यानंतर उद्या सकाळी 11 वाजता म्हणजेच आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मोदींच्या या 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी वाराणसीत जय्यत तयारी करण्यात आली. या दौऱ्यासाठी कडक बंदोबस्त देखील ठेवण्यात आला. तसंच मोदींच्या सुरक्षेवर ड्रोनद्वारे नजर ठेवण्यात येणार आहे. गंगा ने मुझे बुलाया है असं म्हणत नरेंद्र मोदींना 2014 मध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज त्यांनी भरला होता. आता पुन्हा 5 वर्षानंतर पंतप्रधान मोदी आज वाराणसीत भव्य रोड शो करणार आहेत. त्यामुळे आज वाराणसीत फक्त मोदी मोदींचाच नारा घुमणार आहे. पाहुयात याच रोड शोची भाजपनं कशा प्रकारे जय्यत तयारी केली आहे.
वाराणसीत मोदींचा grand road show. 25 एप्रिलला मोदींचा grand road show. मोदींवर होणार 25 क्विंटल फुलांची बरसात. फुलांच्या रथातून मोदी करणार रोड शो. येत्या 25 एप्रिल रोजी उत्तर प्रदेशचा मतदार पुन्हा एकदा आणखीन एका ग्रँड रोड शोचा साक्षीदार होणार आहे. काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधींनी केलेल्या रोड शोचाही मतदारांना विसर पडावा असा ग्रँड रोड शो आणि शक्ती प्रदर्शन येत्या 25 एप्रिलला म्हणजेच गुरुवारी पंतप्रधान मोदी करणार आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहांनी केलेल्या प्लॅनिंगनुसार आणि मार्गदर्शनानुसार मोदींच्या ग्रँड रोड शोची जोरदार तयारी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 26 एप्रिलला वाराणसीतनं उमेदवारी अर्ज दाखल करतील. त्यापूर्वी भाजप वाराणसीत जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहे. ग्रँड रोड शो दरम्यान नरेंद्र मोदींवर 25 क्विंटल विविध रंगी फुलांची बरसात केली जाणार आहे. शिवाय ज्या रथातनं मोदींची मिरवणूक काढली जाणार आहे तोही रथ फुलांनी सजवण्यात येणार आहे. या ग्रँड रोड शो मध्ये 6 राज्यांचे मुख्यमंत्री, गृहमंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांच्यासह 22 VIP सहभागी होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या निमित्तानं होणाऱ्या ग्रँड रोड शो मध्ये कोणतीही कसर भाजपनं ठेवली नाहीये. मोदींचा भरगच्च कार्यक्रम आखण्यात आलाय. पंतप्रधानांचे 25 एप्रिलला दुपारी बाबतपूर एअरपोर्टवर आगमन झाल्यानंतर ते लंका चौरा इथं जातील. तिथं मदन मोहन मालवीय यांना अभिवादन करून रोड शो सुरू करतील.
त्यांचा grand road show 80 घाट सोनारपूर ते दशाश्वमेध घाट असा 7 किलोमीटरचा असेल. मोदींच्या ग्रँड रोड शोची सांगता गंगा आरतीनं होईल. मोदींच्या गंगा आरतीच्या अगोदर सरकारच्या विविध योजनांची माहिती देणारी चित्रप्रदर्शनी असलेल्या बोटी नदीपात्रातनं चालवल्या जातील. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ग्रँड रोड शोच्या निमित्तानं गुलाब आणि झेंडूच्या फुलांनी सजवलेली DCM गाडी तयार करण्यात येणार आहे. 7 किलोमीटरच्या रोड शोमध्ये जवळपास 101 ठिकाणी मोदींचं जोरदार स्वागत केलं जाईल. त्यात देशातल्या विभिन्न संस्कृतींचं दर्शन घडवणारे पेहराव परिधान करून लोक मोदींच्या स्वागताला सज्ज असतील. लंका चौरा ते दशाश्वमेध घाटापर्यंत 10 ठिकाणी मिनी भारत आणि भारतीय संस्कृतीचं दर्शन मतदारांना होणार आहे. या ग्रँड शो दरम्यान 6 राज्यांचे वेगवेगळ्या वाहनातनं मोदींची सोबत करणार आहे. ग्रँड रोड शोच्या दरम्यान 101 ठिकाणी मोदींच्या स्वागतासाठी प्रवेशद्वार उभारण्यात येणार आहे. या सर्व प्रवेशद्वारांवर लोक मोदींवर गुलाब पाकळ्यांचा पुष्पवर्षाव करतील. त्यासाठी 25 क्विंटल फुलांची व्यवस्था करण्यात आली आहे. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या दुकानदारांना भाजपकडनं फुलं देण्यात येणार आहे. काशी वाराणसीकरांनी इतिहासात कधी न पाहिलेला ग्रँड रोड शोचा नेत्रदीपक सोहळा पार पडल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी कॉन्टिनेंटल हॉटेल डी पॅरिसमध्ये भव्य भोजन समारंभ आयोजित करण्यात आला. त्यात वाराणसीमधील 3000 प्रतिष्ठित लोक सहभागी होणार आहेत. पंतप्रधान मोदी 26 एप्रिलला सुमारे 5000 बूथ कार्यकर्त्यांना निवडणूक जिंकण्याचा कानमंत्र देणार आहेत. मोदींच्या उमेदवारीच्या अर्जावर सूचक आणि अनुमोदक म्हणून डोम राजा आणि बिस्मिल्ला खानचे भाचे राहतील असा अंदाज आहे. याशिवाय 8 सूचकांची एक यादी तयार करण्यात आली आहे. मोदींच्या ग्रँड रोड शोची तयारी जवळपास पूर्ण झाली असून बुधवारी अमित शहा या तयारीची पाहणी करणार आहेत. काशी आणि वाराणसीकरांनी कधीही न पाहिलेला रोड शो हा दिमाखदार सोहळा यावेळी पाहणार असल्याचा दावा भाजपकडून केला जातोय. Bureau report, TV9 Marathi, Varanasi.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा रोड शो आणि वाराणसीतील दिनक्रम नेमका कसा असणार आहे ते पाहूयात. दुपारी 3 वाजता वाराणसीत मोदींचा रोड शो सुरू होणार आहे. मदन मोहन मालवीय यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हा रोड शो सुरू होणार आहे. लंका गेट, मुमुक्ष भवन, सोनारपुरा, जंगमवाडी, विश्वनाथ मंदिर गेट, चितरंजन पार्क ते दशाश्वमेध घाट या भागात हा रोड शो होणार आहे. रोड शो दरम्यान मोदी 10 किमीचा प्रवास करणार आहे. तर संध्याकाळी 7 वाजता दशाश्वमेध घाटावर मोदी गंगा आरती करणार आहेत. कालभैरव मंदिरात जाऊन ते दर्शन देखील घेणार आहेत. आपण पाहतोय आज वाराणसीमध्ये मोदींचा रोड शो आहे. फुलांच्या रथातून मोदी रोड शो करणार आहे. मोदींवर 25 क्विंटल फुलांची बरसात देखील यावेळी होणार आहे. 1 लाख नागरिक रॅलीत सहभागी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 101 प्रवेशद्वारांवर मोदींचं स्वागत आज होणार आहे. संपूर्ण रोड शो नंतर मोदी 3000 लोकांसोबत ग्रँड डिनर देखील करणार आहेत.
दरम्यान पंतप्रधान मोदींचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे वाराणसीत जाणार आहेत. शुक्रवारी 26 एप्रिल रोजी मोदी वाराणसीतून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यावेळी उद्धव ठाकरे देखील तिथं उपस्थित राहणार आहेत. उद्धव ठाकरेंबरोबरच नितीश कुमार, रामविलास पासवान यांच्यासह एनडीएचे प्रमुख नेते देखील उपस्थित राहणार आहेत. याआधी उद्धव ठाकरे भाजप अध्यक्ष अमित शहांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गुजरातच्या गांधीनगरमध्ये गेले होते. दरम्यानच महिनाभरापूर्वी उद्धव ठाकरे यांनी राम मंदिरच्या मुद्द्यावरून अयोध्या दौरा देखील केला होता. त्यावेळी ते वाराणसीला जाणार अशी चर्चा रंगली होती. मात्र त्याच काळात युती झाली आणि आता राम मंदिराच्या निमित्तानं नव्हे तर मोदींचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ते वाराणसीला जात आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.